श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मंगळवार, उद्या वटपौर्णिमा आहे. या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची पूजा देखील केली जाते. या दिवशी जर काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्याचे आपल्याला फळ मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणामच हे भोगावे लागतात. मग आपण म्हणतो की मी कितीही देवाचं केलं तरी पण मला पाहिजे तसे फळ हे काही मिळत नाही. आता या दिवशी vatpornima आहे म्हटल्यावर भरपूर महिलांना उपवास हा असतो. आता आपल्याला जरी उपवास असला तरी बाकीच्या व्यक्तींसाठी आपण काहीतरी बनवत असतो. तर घरामध्ये या दिवशी अशा काही भाज्या आहे की ज्या चुकूनही बनवायच्या नाही. तसेच या दिवशी आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. आपण जर दिल्या तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. मग या वटपौर्णिमेच्या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत केले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास शुभ फळ देते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे आपल्या पतीचेही आयुष्य खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. आता या दिवशी आपल्याला काही चुका करायच्या नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्ही शुभ मुहूर्तावरती पूजा केली तर ते तुमच्यासाठी अतिउत्तम राहील. आता भरपूर महिला या बाहेर जातात, ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कामासाठी बाहेर जातात, मग ते अगदी सकाळीच पूजा करतात. पण यावर्षी पौर्णिमा तिथीची सुरुवात सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होत असून ती दुसऱ्या दिवशी 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. आता पौर्णिमा सकाळी 11 वाजता सुरू होत आहे म्हटल्यावर आपण अगदी सकाळीच पूजा करायची नाही. तसेच या दिवशी राहू काळ देखील आहे. राहू काळ हा दुपारी 3 ते 4 या दरम्यान आहे. मग त्या काळामध्ये देखील आपण ही पूजा करायची नाही. मग पूजेसाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 55 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे. मग या शुभ मुहूर्तामध्ये जर आपण पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्या पूजेचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होईल.
आता या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या कुणालाही द्यायच्या नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ. मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतं, कारण की जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा माता लक्ष्मी ही समुद्रामधून आली होती आणि मीठ देखील समुद्रामध्येच असते, त्यामुळे त्याला माता लक्ष्मी स्वरूप म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी आपण मीठ कुणालाही द्यायचं नाही. तसेच आपल्या घरामधील झाडू देखील साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण आपल्या घरातील झाडू जर कोणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. आता या दिवशी घरातील जुना झाडू बाहेर काढायचा असेल किंवा अगदी मूर्ती तुटलेली असेल तर ती बाहेर काढायची असेल तर पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घराबाहेर काढायची नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी काढा, पण पौर्णिमेचा दिवस आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. आता या पौर्णिमेच्या दिवशी आपण दही सकाळी देखील कुणाला देऊ नये आणि संध्याकाळी देखील आपण कुणालाही द्यायचं नाही, कारण की जर आपण दही कुणाला दिलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. पण या दिवशी जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला देखील तसंच जाऊ द्यायचं नाही. विशेषतः जर महिला असेल तर तिची आपण ओटी भरायची आहे किंवा तुम्ही तिला अन्नदान देखील करू शकता. आता या दिवशी आपण सुवासीन महिलांची ओटी तर भरतच असतो, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी कुलदेवीची ओटी भरणे याला देखील खूप महत्त्व आहे. आता ओटी भरण्यासाठी साडीच पाहिजे असेही काही नाही, तर आपण या दिवशी गहू घ्यायचे आहे आणि त्यामध्ये एक आंबा ठेवायचा आहे. गहू आणि आंब्याने आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आपण कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. आपण आपले डोळे बंद करायचे आहे. आपण कुलदेवीच्या मूळ स्थानावर गेलो आहोत असे आपण मनामध्ये गृहीत धरायचे आहे. कुलदेवीची ओटी भरत आहोत आणि अशाच पद्धतीने आपण या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. तसेच तुळशी मातेची देखील ओटी भरावी. 5 सुवासिनींची देखील तुम्ही ओटी भरू शकता. मग ओटी भरताना आपण गहू आणि आंब्याने या सुवासिनींची ओटी भरायची आहे. तसेच या दिवशी आपल्यामुळे वडाच्या झाडाला कोणताही त्रास होणार नाही याची देखील काळजी घ्यावी. आता भरपूर महिला वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात आणि त्याची पूजा करतात, पण हे काही योग्य नाही. वडाचं झाड हे सहसा कुणाच्या अंगणात वाढवलं जात नाही, तर ते सामान्यतः गावाबाहेर जंगल सदृश्य परिस्थितीत आढळून येतं. अशा ठिकाणी आपल्याला निसर्ग सौंदर्याची अनुभूतीही घेता येते. वडाच्या झाडाचा अक्षयवट असा पुराणात उल्लेख आढळतो. अक्षयवट म्हणजेच एकदा ते झाड रुजलं की त्याचा मृत्यू होत नाही. या झाडाच्याच फांद्यामधून, डहाळ्यातून, पारंब्यातून नवे कोंब फुटून ते जमिनीत रुजतात. म्हणजेच वडाच्या झाडाची अक्षय स्वरूपात वाढ होते. याच अक्षय वाढणाऱ्या झाडाप्रमाणे आपल्या पतीला, आपल्या कुटुंबियांना दीर्घायुष्य लाभावं अशी भावना प्रत्येक सुवासिनींची असते. म्हणूनच वडाच्याच झाडाखाली पौर्णिमेच्या दिवशी या विधी केल्या जातात. त्यामुळे आपण देखील या दिवशी वडाच्याच झाडाखाली पूजा करायची आहे. अगदी खूप लहानही झाड असेल तर अशा झाडाची देखील आपण या दिवशी पूजा करू नये. शक्यतो जे काही 7 वर्षापेक्षा मोठं झाड असेल तर त्याच झाडाची आपण वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करायची आहे.
आणि आता अगदी तुम्हाला वडाचं झाड अगदी जवळ नसेलच तर अशा वेळेस अगदी तुम्ही वडाच्या झाडाचा फोटो असेल तर त्याची देखील तुम्ही पूजा केली तरी पण चालेल. फक्त आपल्या मनातील भाव हा खूप महत्त्वाचा आहे. आता आपल्या आसपास अशा काही महिला असतात किंवा व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत आपण या दिवशी चुकूनही राहायचं नाही किंवा त्यांच्या इथे आपण जेवण देखील करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील त्यांच्यासोबत पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होऊ द्यायचे नाही, कारण की नकारात्मकता पसरली की आपण पूजा करत असलो तरी पण आपल्याला ते भांडणंच आठवत असतात. त्यामुळे सकारात्मकतेनेच आपण पूजा करायची आहे. तसेच या दिवशी कुठे काही पूजा असली किंवा कोणताही कार्यक्रम असेल तर अशा ठिकाणी आपण माता लक्ष्मीचा फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा देवतेंच्या इतर मूर्ती असतील तर त्या चुकूनही कुणाला भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. अगदी तुमचा सक्का भाऊ असेल किंवा सख्खी बहीण असेल तरी पण या गोष्टीची काळजी घ्यावी. आपण जर असे केले तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरात अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असतो तेव्हा एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, तर तो धागा आपण तिथे तोडायचा नाही, तर ती दोऱ्याची गुंडी आपण तिथे तशीच अडकून द्यायची आहे किंवा त्याला गाठी देखील मारू नये असे म्हणतात. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. काही ठिकाणी वडाला 3 फेऱ्या घालतात, काही ठिकाणी 7, तर काही ठिकाणी 21 फेऱ्या घालतात. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने आपण वडाची पूजा करायची आहे. तसेच काही ठिकाणी उपवास हा दिवसभर केला जातो, दुसऱ्या दिवशी सोडतात, तर काही ठिकाणी फक्त वडाची पूजा करेपर्यंत हा उपवास केला जातो. या वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये, कारण की काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानलं जातं. या दिवशी लाल, हिरवा, पिवळा असे शुभ रंग परिधान करावे. तसेच या दिवशी आपण आपल्या ज्या काही वस्तू आहे, मग सौभाग्याचं लेणं असेल, 16 शृंगाराचं साहित्य असेल तर ते कुणालाही द्यायचं नाही. अगदी तुम्हाला त्या व्यक्तीला ओटीमध्ये द्यायचं असेल तर ते तुम्ही नवीन घेऊन द्यायचं आहे. पण आपण जे स्वतः जे काही वापरत आहोत, स्वतःची साडी असेल तर ती आपण इतर महिलेला द्यायची नाही. आपण जर असे केले तर आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. आता या वटपौर्णिमेच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळपासूनच मांसाहार वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण देखील जेवणामध्ये घ्यायचा नाही, कारण की कांदा लसूण तामसिक आहारामध्ये मोडला जातो. आता पौर्णिमेच्या दिवशी आपण अगदी भाज्या बनवत असतो तर त्यामध्ये आपण वांग्याची भाजी, कोबीची भाजी आणि मसूर डाळ या भाज्यांचे सेवन आपण या दिवशी चुकूनही करायचे नाही. अगदी तुम्हाला भलेही उपवास असेल पण बाकीच्या व्यक्तींसाठी तुम्ही काहीतरी बनवतात तर त्यामध्ये या भाज्यांचा समावेश नसावा या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच जेव्हा पण आपण उपवास सोडतो तर तेव्हा पहिला नैवेद्य आपण गोमातेला ठेवायचा आहे. गोमाता नसेल तर घरामध्ये कामधेनूची मूर्ती असेल तर तिथे हा नैवेद्य ठेवला तरी पण चालेल आणि तो नैवेद्य नंतर घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.